सुटला सीमी दोन सुटला दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चला शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय लढत चलाय परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मरले कोर पडला होता जगवार आडायला होता लखा आढळ होता सोन्या लढत झाली तीन ड्रायव्हरांच्या मध्ये कोण ठरला चा सामान खरी नावाला धार हाय का बघा घ्या माग से मी तीन लावून घ्या आता ते सोमा सोडणार आहे आम्ही सोडणार नाही खाली जाऊन सांगा या सेमी तीनशे बैल गाडी मला गाड्या लावून घ्या कोण झाला फायनल कोण झाला क्वार्टर फायनलचा मानकरी कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणली की हार आणि जीत नुसता एक बैल पळून चालत नाही जोडीदाराची साथ लागते जोडीदाराची साथ असून चालत नाही डायव्हर चलाक लागतो आणि सगळं चलाक असून चालत नाही सोडणार सुद्धा चलाक लागत आहेत या तीनशे वेळ गाडी मला गाड्या लावून घ्या कॅमेराचा आधार घेऊन निकाल दिला जातोय सेमी दोन ला सेमीफायनल दोन चा निकाल सेमी फायनल दोनचा निकाल दोन तास क्रमांक सात व दौल गाडी समालोचक गणेश तांबे सातेवाडीकरांची नवीन खरेदी रगिल आणि आमदार ही गाडी फायनल साडी पाच ठरली आणि क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हिंद केसरी बरबुड वेचले यांचा आणि कैची आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन सौ जयवंता जाधव पुसेगाव या दोन गाड्यांना क्वार्टर फायनल साठी सामना निकालाय